रेल्वेचे सगळ्यांना कन्फर्म तिकीट देण्यासाठी खास प्लॅन. मागील काही वर्षामध्ये रेल्वे प्रवास करताना अनेकांना आरक्षित तिकीट मिळवण्यासाठी खटपट करावी लागत आहे. अनेकांचे तिकीट कन्फर्म होत नसल्याने प्रवाशाची अडचण होत आहे. सणासुदीच्या काळात आणि सुट्टीच्या दिवसात कन्फर्म तिकीट मिळणं मोठं जिकिरीच असतं. आता वेटिंग लिस्टची झंझट संपवण्यासाठी रेल्वेने एक योजना तयार केली आहे. त्यासाठी रेल्वे एक लाख कोटीचा खर्च करणार असल्याचे वृत्त आहे. प्रवाशांची वाढती संख्या पाहता रेल्वेने एक लाख कोटी रुपयाच्या नवीन गाड्या घेण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की, प्रतीक्षा यादीचा त्रास दूर करण्यासाठी भारतीय रेल्वे या मेगा योजनेवर काम करत आहे. या योजनेवर एक लाख कोटी रुपये खर्च अपेक्षित असल्याचे त्यांनी सांगितले. वर्षानुवर्षे धावणाऱ्या गाड्यांचे जुने कोच बदलण्यात येणार आहे. यामुळे रेल्वेच्या ताफ्यात सात हजार ते आठ हजार नवीन गाड्यांचा समावेश होणार असल्याचे त्यांनी म्हटले. येत्या काही वर्षात जुन्या गाड्या बदलून नव्या गाड्या आणल्या जातील. त्याचबरोबर प्रवाशांसाठी पुरेशा जागा उपलब्ध असतील, असेही त्यांनी म्हटले.